कुपवाड शहरातील शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते नेते गेले अडगळीला. शिंदे व उबाठा दोन्ही गटाकडूनही दुर्लक्षितच. आयत्या पिठावर रांगोळी ओढणाऱ्यांची चलती. कुपवाड शहरात ज्यांनी शिवसेना उभा केली, रुजवली अशा निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलले जात आहे. त्यामुळे या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. कुपवाड ग्रामपंचायतीची नगरपालिका झाल्यानंतर पालिकेच्या पहिल्याच निवडणुकीच्या निमित्ताने कुपवाड शहरात शिवसेनेचे तत्कालीन शहर प्रमुख रमेश कोरे यांनी माजी आमदार व शिवसेनेचे उपनेते नितीनराजे शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कुपवाड शहरात शिवसेनेची मुहूर्तमेढ मुहूर्तमेढ रोवली. त्यानंतर रमेश कोरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांचा लवाजमा गोळा करून संघटनाचे काम सुरू केले. त्यानंतर शिवसेनेचे ज्येष्ठ नेते प्रभाकर अण्णा कोरबकर, माजी जिल्हा शहर उपप्रमुख अनिल माने, कासम मकानदार यासारखे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते मिळाले. परंतु हळूहळू या नेत्यांना व कार्यकर्त्यांना काही जणांनी वरिष्ठांची भलावण करीत पद्धतशीरपणे बाजूला केले. यामुळे अडगळीत पडलेल्या या कार्यकर्त्यांमध्ये सध्या तीव्र तीव्र नाराजीचा सूर उमटू लागला आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे, मात्र शिवसेनेच्या दोन्ही गटाकडून यांच्याकडे दुर्लक्षित केले जात आहे. त्यामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यांची फळी शिवसेना पुन्हा प्रवाहात आणणार का, असाही सवाल आता व्यक्त होत आहे.